सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने यांनी आज अर्ज दाखल केला. परंतु अर्ज दाखल केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही पॅनल उभा केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट, त्यावेळेस आम्हाला मुख्य निवडणूक अधिकारी यांनी सांगण्यात आलं की दुपारी 3पर्यंत आपले जोडपत्र 1 व जोडपत्र 2 म्हणजे AB form दाखल करा, त्यानंतर एकही AB form घेतला जाणार नाही. याप्रमाणे मी 2:45 वाजता जोडपत्र 1 व 2 दाखल केलं. परंतु तिथे असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अलाउन्सद्वारे सांगितलं, मुख्य हॉलमध्ये ज्या ठिकाणी हे नामनिर्देशन पत्र भरले जाते त्या ठिकाणी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आलं की 3 नंतर ते ते त्या हॉलचा दरवाजा बंद केला जाईल व मेन प्रशासकीय इमारतीचा दरवाजा बंद केला जाईल. हॉलचा मुख्य त्यांनी सांगितलं की हॉलचा दरवाजा बंद केला जाईल. परंतु 3 वाजून 1 मिनिटांनी एक इसम आला, त्याच्यासाठी दरवाजा उघडला गेला. त्यानंतर 3 वाजून 7 मिनिटांनी सदर दुसरा दुसरा एक वकील आला व त्यांनी जोडपत्र 1 व जोडपत्र 2 अन्य पक्षाचे घेऊन आले. हा आत्ता जर पहिल्या दिवशी जर असा अन्याय होत असला तर निवडणूक लढवायची कशाला तरुणांनी, हा माझ्याकडे पडणारा प्रश्न आहे. हा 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 निवडणूक अधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ही लोकशाहीची निवडणूक लोकशाही मार्गाने लढली पाहिजे, कुणाचा दुजाभाव न करता. एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तो प्रशासनाला जबाबदार जबाबदार राहून लढली पाहिजे. याच्यासाठी मी सदर सदर अर्ज देखील दाखल केलेला आहे की जोडपत्र 1 व जोडपत्र 2 हे कुणी कुणी 3च्या आत भरले याचे मला शहानिशा करावी. तर ते ते परत शब्द बदलत आहेत की मी प्रशासकीय इमारतीत आत असतील त्यांचे सगळ्यांचे जोडपत्र 1 व जोडपत्र 2. मग हॉल केला कशाला, दरवाजा केला कशाला? मग दरवाजा जर बंद केला नसता तर आम्ही हा ॲलिगेशन केलं असतं का, तक्रार बोललो असतो का? मग एका एका पक्षाला एक न्याय व दुसऱ्या पक्षाला दुसरा न्याय हे चुकीचे आहे. याची दखल दखल सर्व प्रशासनाने व मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यावी व ह्या ज्या बगडून करणारे निवडणूक प्रशासकीय अधिकारी आहेत व प्रशासकीय हे आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी माझी विनंती आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.